संदीप शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरू असलेल्या रक्तदान महायज्ञाची सांगता. गेल्या 15 दिवसांपासून सुरू असलेल्या महायज्ञात 3115 रक्तदात्यांनी केले रक्तदान. वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके हे दरवर्षीच आपला वाढदिवस समाज उपयोगी कार्यक्रमाने साजरा करीत असतात. त्यातील प्रमुख भाग म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षीच हजारो युवक रक्तदान करीत असतात. यावर्षी गेल्या 15 दिवसांपासून जिल्ह्यात विविध ठिकाणी सुरू असलेल्या रक्तदान महायज्ञाची सांगता बुलढाणा येथे करण्यात आली. 15 दिवसांमध्ये 3115 रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीने समोर येऊन रक्तदान करीत आपली सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. तर गेल्या वर्षात 2500पेक्षा अधिक महिला, तरुण आणि तरुणांनी रक्तदान केले होते. यावर्षी त्यांनी स्वतःच स्वतःचा रेकॉर्ड तोडला आहे. या दरम्यान चिखली ते बुलढाणा अशी मोटरसायकल रॅली देखील काढण्यात आली. यामध्ये तरुणांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता.
आज वाढदिवसाच्या निमित्तानं मी रेणुका देवीला, या चिखलीच्या आमच्या जिल्ह्याच्या शक्तिपीठाला साकडं घातलं की जिल्ह्यातील जे शेतकरी, शेतमजूर आज त्रस्त आहेत, शेतकऱ्याच्या सोयाबीनला, कापसाला भाव मिळाला पाहिजे आणि या जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक जर पुसायचा असेल तर या जिल्ह्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. अशा पद्धतीची साकडं मी रेणुका देवीकडे आज घातलेलं आहे. वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून मी सातत्यानं भूमिका मांडलेली आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC झाली पाहिजे. इथं वेगवेगळे व्यवसाय उद्योग, शेतीपूरक व्यवसाय, प्रक्रिया उद्योग आले पाहिजे आणि इथल्या भूमिपुत्रांना इथंच रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी मी आगामी काळामध्ये काम करणार आहे.